पंकजा मुंडे यांच्यासमोर महाराष्ट्र अल्पसंख्याक उपाध्यक्ष अन्वर पठाण यांनी वक्तव्य केले की, आपण जातिवाद सोडून कामावर लक्ष केंद्रित करेल तर लोक त्यांनाच निवडून देतील. नितेश राणे यांच्या भाषणामुळे भाजपच्या मुस्लिमांमध्येच नाराजगी दिसून आली आहे.
अल्पसंख्याकतर्फे एक म्हणजे एक माझं एक पर्सनली नाही तर मी हर एक मिटिंगला जातो, लग्नाच्या कुठे बी कार्यक्रम हो, तर तिथे एक मला एक सूचना दिली जाते की फक्त जातीवादचा मुद्दा सोडून आपण कामावर मुद्दा दिला तर आपल्याला खूप लाभ होईल. कारण की काय आता ते राणे साहेबांचं बी ते मस्जिदचं जे त्यांनी ते दिलेले आहे, तर असं न करता आपण कामावर लक्ष दिलं तर खूप चांगलं होईल. की जशी लाडकी बहीण आहे तसं एक लाडकं कुटुंब हे योजना चालू करा. धर्माबद्दल हे बोलणं पंच पक्षांतर्गत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शोएब नदाफ, आपण पाहतात Khadi Express. आज पुण्यामध्ये पंकजाताई मुंडे यांची कार्यकारिणी बैठक होती. तर या बैठकीमध्ये आज एक ऑर्डिनरी गोष्ट आम्हाला दि-, बघायला दिसली की, अ, महाराष्ट्र प्रदेशाचे अल्पसंख्याक उपाध्यक्ष श्री अन्वर पठाण यांनी दोन मुद्दे तिथे असे मांडले जे की सर्वांसाठी नवीन होते. अ, अनवरजी, आपण दोन मुद्दे आज कार्यकारिणी बैठकमध्ये असे ठेवले जे की तुमच्याच पक्षाचे काहीतरी थोडाफार विरोध दाखवत आहेत. पहिला मुद्दा तुम्ही ठेवला की लाडकी बहीण योजनेचा आणि दुसरा जे तुम्ही जातीवाचा सांगितलं, तर ते मुद्दे आम्ही स्वतः पाहिलं, तर त्याच्याबद्दल जे तुम्ही सांगितलं तर त्याची प्रतिक्रिया काय तुमची, थोडी प्रतिक्रिया.
मी दोन मुद्दे ठेवले. एक मुद्दा जे आता जे लाडकी बहिणीचा आहे तर ते खूपच चांगले आहे. जे आपले महिला आहेत, जे गोरगरीब आहेत, त्यांना पंधराशे रुपये दरमहा महिन्याला भेटतात आणि आपल्या ऑफिसमधनं बी आम्ही जगदीशभाऊ मुळीक यांच्या माध्यमातून आम्ही भरपूर फॉर्म भरले इथं आणि ह्या योजनेचे पैसे बी आले. आणि त्यानंतर माझा असा मुद्दा होता की ज्यावेळेस पंकजाताई आले त्यांनी तो मुद्दा मी सांगितला की जशी लाडकी बहीण आहे तसं एक लाडकं कुटुंब हे योजना चालू करा. कारण की काय आहे की आपल्या झोपडपट्टीमध्ये, मी आता झोपडपट्टीमध्ये राहतो स्लम एरियामध्ये, तर तिथे एक असा प्रॉब्लेम आहे की हॉस्पिटल ॲडमिट झालं हे झालं तर गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये ससूनमध्ये किंवा जे इथं गव्हर्मेंट हॉस्पिटल I C यूची सुविधा नसते, तर आपण प्रायव्हेटमध्ये नेलं तर एक लाख रुपये डायरेक्ट मागतात. तर गोरगरिबांकडे एक लाख रुपये नसतात. तर जेणेकरून आपण एक असं कार्ड दिलं की बाबा ही लाडकी बहीण जशी आहे, जसं माझं लाडकं कुटुंब, तर त्यांनी काय होईल की हॉस्पिटलची जी सुविधा आहे तर ते फ्री होऊन जाईल आणि गोरगरिबांना त्याचा खूप म्हणजे त्याचा फायदा होईल स्लम एरियामध्ये.
बरं, हे एक चांगलं तुमचं एक, अ, म्हणजे एक ॲडवाईस होती पक्षासाठी. आणि जे दुसरा मुद्दा होता ते म्हणजे मात्र नक्कीच एक धक्कादायक मुद्दा होता की तुम्ही सांगितलं की म्हणजे तुम्ही मान्य करता की तुमच्या पक्षाचे जे नेते आहेत ते जातीवाद करतायत.
आणि आमदार नितेश राणे यांनी आता जे नगरला जे स्टेटमेंट दिलं होतं तर ते खूप चुकीचं स्टेटमेंट आहे. तर त्यांनी जे म्हणजे असं एकदम जाती जातीवाद एकदम थ्रेट निर्माण होण्यासारखं ते स्टेटमेंट आहे. तर आम्ही बी मी भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार बारापासून काम करतो. जगदीशभाऊ मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली माझं काम चालू आहे. तुम्ही येरवड्यात बघू शकता किती स्कीम चालू आहे आणि आमच्या येरवड्यामध्ये कधी जातीवाद नाही, हिंदू मुस्लिम सर्व सर्व सरसकट आहे. आणि हा म्हणजे असा वर्ग आहे की तिथं सगळे कामगार लोक आहेत. तिथं कामगारांचं मी साडेनऊ हजार लोकांचं कार्ड काढून दिलं होतं. म्हणजे सगळं हातगाडी, रिक्षा चालवणारे, घरकाम करणारे, बांधकाम प्लास्टर करणारे, इथं कुणाचं कुणाला घेणे देणं नाही. त्यांना उद्याचं खायचे वांदे, त्यांना जातीवाद हे ते ह्याच्यामध्ये त्यांना काय नाही, त्यांना सुविधा पाहिजे, त्यांना काम पाहिजे. तर मी एवढंच म्हणलो की हे जातीवाद बोलण्यापेक्षा नितेश राणेंनी कामाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या जनतेचा फायदा कसा होईल त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, हे बोललो तुम्ही त्याच्यामध्ये.
एवढं तर मान्य करता की नितेश राणे जे ते जातीवादचे भाषण भाषण करताय, काय करण्याच्या मागे कशाला करताय?
हो हो, त्यांचं आता ते त्यांचा पर्सनल आहे मामला. आता ते का करतात, कारण की त्यांचं पहिलं स्वाभिमान संघटना ज्यावेळेस होती त्यावेळेस आम्ही संघट काम केलेले आहे त्यांच्या, त्यावेळेस अशी भूमिका नव्हती त्यांची.
तुम्ही स्वतः त्यांच्या पक्षामध्ये आहे आणि तुम्ही स्वतः तेच मान्य करताय की नितेश राणे साहेब जे जातीवाद करताय, तर याच्यावरती पुढचं पाऊल तुम्ही काय उचलणार?
पुढचं पाऊल काय आहे आता ते करतात आता त्यांना त्यामुळेच की बाबा यांनी जातीवाद निर्माण करून इलेक्शन जिंकलं जाणार नाही. इलेक्शन हा कामाच्या मुद्द्यावरच जिंकलं जाणार आहे. आणि काम करणारे लोक आहेत ना भारतीय जनता पार्टीचे, इथं आता इथं सहा सहा उड्डाणपूल झालेले आहेत भारतीय जनता पार्टीमार्फत, सहा सहा उड्डाणपूल झालेले आहेत. आता तीन पदरी हा रोड होतोय, येरवड्यापासून तर पार शिक्रापूरपर्यंत हा रोड होतोय. हे सगळे मुद्दे हे भारतीय जनता पार्टीचे कामाचे मुद्दे. आता योजना चालू आहे, योजनामध्ये असं थोडं आहे की फक्त हिंदू भेटते मुस्लिमांना नाही. माझ्या ऑफिसमध्ये हिंदू मुस्लिम सगळ्यांना हा योजना चालू आहे. आणि स्वतः मला इथं लोक आहेत मुस्लिम की त्यांना सांगितलं मुस्लिम व्हावं, कारण की कसं आहे या देशावर आमचं प्रेम आहे. आणि
आणि त्याचसोबतच नितेश राणे साहेबांचं असं पण बोलणं आहे की सागर बंगल्यावरती आमचा बॉस बसलेला आहे, जर काय झाला तर ते बघून घेईल. याचा अर्थ काय?
नाही नाही असं ते त्यांच्या ती त्यांची भावना आहे, ते बोलतात. माननीय देवेंद्रजी फडणवीस असं कधी बोलले नाही की हा त्रास दे आणि मी बघायला मी आहे खंबीर. ते त्यांच्या कुठं तुम्ही बघा एवढ्या ह्याच्यामध्ये ते कधीच बघितलं नाही.
खरंय, त्यांनी कधी बोललेले नाही, पण कारवाई पण नाही केली.
हां, नाही नाही कसं आहे आता जो तो माणूस जे मी माझ्या मनाने बोलल त्याचे जिम्मेदार ते नाही ना, असं नाही आहे. ते त्यांच्या ह्यांनी बोलतात, तो शब्द त्यांचा आहे, त्यांचा नाही आहे. आणि महाराष्ट्र प्रदेशच्या मिटिंगला मी मी स्वतः असतो, तर कधी असं नाही की ते आता मी तुम्हाला मध्ये बी सांगितले. आणि हे जे राणे साहेब जे बोलतात तर ते त्यांच्या मानाने त्यांच्या मनाचं आहे. ते सागर बंगल्यावर बॉस बसलेले ते त्यांच्या मनाचे आहे. ते असं असतं तर त्यांनी त्याचं ते स्वतः म्हणले असते की बाबा हे असं आहे का? तुम्हाला मला एक सांगा, एवढ्या वर्षामध्ये कोण असं म्हणलं का मुस्लिम की ह्या हा योजना आली, आता ही लाडकी बहीण योजना आली, ही फक्त हिंदूंना आहे मुसलमानांना नाही, असं आहे का? मी दोन हजार बारापासून भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. जगदीशभाऊ मुळीक यांच्या संगत आम्ही काम केलं, त्यावेळेस इथं भारतीय जनता पार्टीचा एक झेंडा नव्हता.
एका जागी बावनकुळे साहेब म्हणतात की मुसलमानांना बीजेपीशी कसं जोडलं जाईल याच्यावरती काम करा, आणि एकीकडे त्यांचेच आमदार सांगतात की मुसलमानांना मस्जिदमधनं काढून मारू.
आता जे मी तुम्हाला सांगितलं की जे बोलणं होतं, आता तुम्ही म्हणले की बावनकुळे साहेब म्हणले की मुसलमानाला जोडा का, वरिष्ठांचं असंच आहे की सर्व समाज जोडून हा पक्ष बनवायचा आहे. पण हे असे काही लोक आहे की हे यांचं जे चुकीचं, हा नितेश राणे आज बोलला हे चुकीचं बोलला, तर माझं स्वतःची माझी एक असं आहे की बोलणं आहे की पंच पक्षांतर्गत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण जे यांनी जे बोलले हे सगळं चुकीचं आहे आणि हे धर्माबद्दल हे बोलणं हे मला तर पटलेलं नाही आणि त्यांच्यावर ही कारवाई झाली पाहिजे.